बघा, आज देशभरामध्ये वंदे मातरम या गीताला
आणि सर्वांना दूधपान करायसाठी स्टेजच्या डाव्या साईडला व्यवस्था केली आहे, सर्वांनी तिकडे जायचंय.
याबद्दल या गीताचा गौरव व्हावा यासाठी या गौरव रॅलीचं आयोजन करण्यात आलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतनं जो जो या देशावरती जाज्वल्य प्रेम करतो त्या सर्व देशभक्त नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभागी होऊन देशाला ज्या गीतानं स्वातंत्र्य मिळवण्याची चळवळ उभी राहिली, ज्या गीतानं, ज्या वाक्यानं देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये लाखो तरुणांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं, त्या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत.
राजू श्रीगिरी अण्णा यांनी स्टेजवर यायचंय.
आणि जरी आम्ही त्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये आम्हाला ते भाग्य मिळालं नसेल की या लढाईमध्ये सहभागी होण्याचं, परंतु या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असताना या गीताच्या गौरवाच्या रॅलीमध्ये आम्ही सहभागी होऊ, ज्या गीतानं या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या गीताचा गौरव करण्याचं भाग्य आज आम्हा सर्वांना मिळालं. आणि आम्ही सर्वांनी हेच स्वप्न पाहिलेलं आहे की ज्या गीताच्या माध्यमातून माझा परमपवित्र भारत माता स्वतंत्र झाली आणि आम्ही सर्वजण पुढच्या काळामध्ये या भारत मातेचं गतवैभव पुनर्प्राप्त करण्यासाठी, या देशाला या जगाचा विश्वगुरू बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हाच या रॅलीचा उद्देश होता.